आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालय येथे झालेल्या मूक मोर्चाची न्यायालयीन उच्च समिती गठीत करून चौकशी करावी आणि दोषी नसलेल्या आदिवासी पदाधिकारी आणि विद्यार्थ्यांना दोषमुक्त करा, यासाठी शिंदखेडा नायब तहसीलदार शारदा बागले यांच्याद्वारे महाराष्ट्र राज्याचे माननीय राज्यपाल साहेब, गृहमंत्री यांना भील समाज विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांच्या नेतृत्वात पदाधिकाऱ्यांसह निवेदन देण्यात आलंय. सदर निवेदनातून नंदुरबार जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मूक मोर्चाचा जो विषय आहे तो अतिसंवेदनशील होता, कारण आदिवासी सामाजिक कार्यकर्ता जयेश वळवी उर्फ जय बाबा याला भर रस्त्यावर प्राणांतिक जखमी करण्यात आले आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. अशा अतिसंवेदनशील मोर्चाची मोर्चेकऱ्यांनी रीतसर परवानगी प्रशासनाकडून घेतलीच असणार आहे आणि त्या अनुषंगाने गुप्त शाखेने देखील तपासाची चक्रे फिरवली असणार आहे. असे असताना हजारो मोर्चेकरी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात दाखल होण्याची परवानगी प्रशासनाने दिलीच कशी, अशी चर्चा नंदुरबार परिसरात सुरू आहे. मोर्चाच्या अनुषंगाने नवापूर चौफुलीपासून पोलीस फौज फाटा तैनात होता आणि तेथे संपूर्ण बॅरिकेड्स लावून देखील लावून घेण्यात आले होते. त्याचप्रमाणे टोकर तलाव रस्त्याला सर्किट हाऊस जवळ बॅरिकेड्स लावण्यात आले होते. असं असताना आणि जन आक्रोश असताना काही निवडक नेत्यांनाच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात सोडणे हे पोलीस प्रशासनास शक्य होते, तर कदाचित नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयावर जी घटना घडली ती घटना पोलिसांना टाळता आली असती, अशी चर्चा पूर्ण नंदुरबार जिल्ह्यात आणि धुळे जिल्ह्यात सुरू आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासनाची न्यायालयीन उच्च समिती गठीत करून चौकशी झाली पाहिजे, कारण त्या दिवशीच चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी धुळे जिल्ह्यात पण जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी आरक्षण बचाव समितीचा हजारो कार्यकर्त्यांचा मोर्चा होता. धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाने जेल रोड पर्यंतच मोर्चास परवानगी दिली होती. अशाच पद्धतीने नियोजन नंदुरबार पोलीस प्रशासनाने जर केले असते तर सदर घटना टाळता आली असती. त्यामुळे सदर घटना ही घडवली गेली नसून घडविण्यात आल्याचे षडयंत्र असण्याची शक्यता नाकारता येत नसल्याची आमची भावना आहे. जनभावनेचा फायदा घेऊन काही समाजकंटकांनी मुद्दामहून अगोदरच षडयंत्र रचून दगडफेक सुरू केली आणि त्यामुळे जमलेला जमाव बिथरला आणि जनभावनेचा भडका उडाला. ही घटना घडली म्हणून सदर घटनेची न्यायालयीन उच्च समिती गठीत करून सखोल चौकशी करण्यात यावी. सदर घटनेत ज्या विद्यार्थ्यांना आरोपी केले आहे त्यांच्या वयाचा आणि भावनेचा विचार करून सदरील अटक झालेल्या विद्यार्थ्यांना दोषमुक्त करण्यात यावे आणि जनक्षोभ पसरवणाऱ्या खऱ्या दोषीवर कारवाई करण्यात यावी, हीच आमची मागणी आहे. यावेळी भील समाज विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे, जिल्हा सचिव अशोक सोनवणे, राजेश मालचे, श्याम मालचे, सुरेश गायकवाड, कालू मोरे, रमेश भिल, राजेंद्र महाले, भिल सेनेचे अध्यक्ष चंद्रदीप अहिरे, दिनेश सोनवणे, किरण चित्ते, पंडित फुले, पंजू मिस्तरी आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते.
जिंदाबाद. मी दीपक अहिरे, भिल समाज विकास मंचच्या वतीने आम्ही सन्माननीय तहसीलदार साहेबच्याद्वारे महामहिम राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांना आम्ही निवेदन पाठवण्यात आलं का या चोवीस तारखेला नंदुरबार जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर जो मोर्चा होता आदिवासी समाजाचा, जयेश दादा वळवी यांची जी हत्या करण्यात आली त्यांच्या निषेधार्थ जो मोर्चा होता तो मोर्चा नंदुरबार पोलीस प्रशासनाला व्यवस्थित हाताळता आला नाही. म्हणून पोलीस प्रशासनाची उच्च न्यायालय उच्च न्यायालयीन उच्च समिती गठीत करून नंदुरबार पोलीस प्रशासनाची चौकशी झाली पाहिजे. कारण नंदुरबार जिल्हा हा बहु आदिवासी जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्यात मोठी संख्येने आदिवासी समाज असतो. तिथं आदिवासी समाजाच्या युवकाची भर दिवसा भर रस्त्यावर हत्या करण्यात आली. म्हणून आदिवासी समाजामध्ये, आदिवासी युवकांमध्ये तो राग रोष होत होता आणि ते पोलीस प्रशासनाला चांगलं क माहिती होती, गोपनीयता माहिती होती. म्हणून वीस पंचवीस हजार लोकांचा माप डायरेक्ट जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबारवर जातो आणि मोर्चा झाल्यानंतर काही समाजकंटकाने तोडफोड केली. त्याच्यात आमचे सगळे सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते, विद्यार्थी, सर्वसामान्य आदिवासी समाजावर जे खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम सुरू केलेलं आहे नंदुरबार पोलीस प्रशासनाचा पोलीस प्रशासनाने ते गुन्हे तात्काळ विद्यार्थ्यांचे गुन्हे मागे घेण्यात यावं आणि संपूर्ण हा प्रकार जे ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत त्यांचे तात्काळ गुन्हे मागे घेण्यात यावा आणि सर्वांना तात्काळ सोडण्यात यावा. परंतु पोलीस प्रशासनाने एवढा माप जर येत असेल जिल्हाधिकारी कार्यालयावर तर पोलीस प्रशासनाचं काम होतं पाचशे ते तीनशे पाचशे मीटरवर पोलीस बॅरिकेड लावून मोर्चाला तिथंच थांबवलं पाहिजे होतं आणि शिष्टमंडळाने काही नेते मंडळीला कलेक्टरकडे, जिल्हाधिकारीकडे घेऊन गेलं, हे पोलिसांचं काम होतं. आता आम्हाला शंका वाटायला की चर्चा आहे धुळे जिल्ह्यात, नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यात का आदिवासी समाजाला बदनाम करण्यासाठी पोलीस प्रशासनाने व्यवस्थित हा मोर्चा हाताळला नाही. नंदुरबार जिल्ह्याची जी कायदा सुव्यवस्था ढासळली हे पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे. म्हणून आम्ही सन्माननीय गृहमंत्री आणि राज्यपाल साहेबकडे आम्ही तक्रार केली पोलीस नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासनाची, याची न्यायालयीन समिती गठीत करून या पोलीस प्रशासनाची चौकशी करण्यात यावी. आपली जय जवाहर जिंदाबाद.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.